पॅडमॅन चित्रपटामध्ये आपण अरुणाचलम मुरुगानंथम यांची गोष्ट पाहिली होती. तशीच काहीशी धडपड करतोय आपला पॅडमॅन, अर्थातच सचिन आशा सुभाष. सचिनच्या कामाचा आता परिणाम सुद्धा सगळीकडे दिसू लागलाय. काय आहे नक्की सचिनची धडपड, पाहूया या ध्वनी चित्रफितीतून.
आधुनिकता येऊनही मासिक पाळीबाबतचे गैरसमज दूर करण्यासाठी जनजागृतीचं, महिलांना आशा हे कापडी सॅनिटरी पॅड शिवायला शिकवण्याचं काम सचिन आशा सुभाष त्याच्या समाजबंध संस्थेद्वारे गेली 8 वर्ष करतोय. त्याने पुणे, पेण आणि भामरागडला कापडी सॅनिटरी पॅडचे निर्मिती प्रकल्प उभारले आहेत. 9,000हून अधिक महिलांना प्रशिक्षण देऊन 1.5 लाखांहून अधिक पॅड्सचं मोफत वितरण केलंय. या कामी त्याची पत्नी शर्वरी मदत करते.
कुठेतरी पोहोचण्यापेक्षा ह्या प्रवासातच फार आनंद वाटतोय आणि त्यामुळे जे करतोय ते प्रामाणिकपणे करत राहणं, ज्या लोकांना ही करण्याची संधी हवी आहे अशा लोकांना जोडणं, त्यांना कार्यकर्ता म्हणून घडवणं. सामाजिक काम करताना संस्था म्हणून सामाजिक काम किती होतंय यापेक्षा आपल्यासोबत असलेल्या लोकांमध्ये सामाजिकता किती रुजतीये याच्याकडे लक्ष देणं आम्हाला जास्त आता गरजेचं वाटतंय.
सचिनच्या कामामुळे आदिवासी भागात आता बदल दिसू लागलाय. कुर्मा प्रथेचं प्रमाण कमी होत आहे. महिला सॅनिटरी पॅड वापरू लागल्या आहेत, त्यांना सुविधा मिळू लागल्या आहेत, महिलांना रोजगार मिळतोय. म्हणूनच महिलांच्या स्वातंत्र्य सन्मानातली अडचण दूर करण्यासाठी धडपडणाऱ्या सचिन आशा सुभाषला लोकसत्ताचा मानाचा मुजरा.
हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी सचिन यांनी मंचावर यावं अशी मी त्यांना विनंती करतो. जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात आपण त्यांचं स्वागत करूया. लोकसत्ता तरुण तेजांकित 2024 सचिन आशा सुभाष. कुठेतरी पोहोचण्यापेक्षा हा प्रवास महत्वाचा वाटणाऱ्या सचिनला मनापासून शुभेच्छा. हा प्रवास अजून असाच अविरत चालू राहावा यासाठी मनपूर्वक शुभेच्छा.